बिल्डिंग आम्ही प्रपोज केली, कारण आता हॉरिझॉन्टल एक्सपान्शनला आम्हाला वाव नाही, तर व्हर्टिकल एक्सपांडच करावं लागणार आहे. त्या दृष्टीने हे आहे गोष्टी. स्पोर्ट कॅम्पस आहे, टेनिस, बास्केटबॉल, ज्यांना जे खेळायचं आहे ते. टीचिंग अँड लर्निंग फॅसिलिटी, की फक्त अभ्यासच असू नये, तर आपण म्हणतो ना की चारही गोष्टी मुलांना याव्या.
म्युझिक सुद्धा आहे एवढ्या कंपनी.
126 कंपनीज आहेत.
एक्स्ट्रा करिक्युलर
आता हे 27 लॅक्स आम्ही मागच्या वेळेस, आता 85 लाखाचं काल मिळालं. 27 लॅक्स हे लास्ट इयर.
जे असे ऑप्शन्स असतात की ते दहावीपासून सुरू होतात आणि काही करिअरचे मोस्ट ऑफ the options असे असतात that will start from after the 12th examination, NEET examination, CET examination. There are different criteria of that education which we are going to introduce. आता पहिला प्रश्न येतो दहावी नंतर. बरं, आता मला एक क्लॅरिफिकेशन होतं, इथे जे मुलं बसले.
आपल्याकडं तेवढी एनर्जी आहे, आपण काहीही करू शकतो. तुम्हाला फक्त ठरवायचं काय करायचं आणि त्या अनुषंगाने आम्ही आलेलो. तर दहावी नंतर आता बरेच ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे. आपण म्हणतो की दहावी नंतर मला डिप्लोमा, किती जणांना इंजिनिअरिंग ह्या क्षेत्रात जायचं?
Please raise your hand.
बरं, गुड. कुणाला मेडिकल फील्डमध्ये करायचंय? Very good. कुणाला बँकिंग मध्ये जायचंय, कॉमर्स मध्ये जायचंय, फिनान्स मध्ये जायचंय? हेच ऑप्शन तुम्हाला एक्सप्लोर करायचं. मी तुम्हाला तेच सांगतो. कुणाला घरचा बिझनेस चालवायचा? कोणीतरी असेल ना घरचा बिझनेस चालवायचा ना? नाही? अहो, माझ्या घरी हा बिझनेस आहे, मला हा पुढे चालवायचा, त्याला काहीतरी वेगळं स्वरूप आणायचं. कुणाला प्रगत शेतकरी व्हायचं? आमचं केज तालुक्यात शेत आहे आणि मी दरवेळेस गेल्यानंतर काहीतरी नवीन तिथं करण्याचा प्रयत्न करतो. तिथून येऊ ना, मला एक महिन्यानंतर अंबाजोगाईत आल्याशिवाय बरं वाटतच नाही. ते अशी हवा लागली तिथून आम्ही संभाजीनगरहून पुढे निघालो, असं बीड ह्याच रूटने जातो मी, बीड, गेवराई, शहागड यांनीच आम्ही घरी जातो. हॅलो, त्यामुळं हे आवडतं, पण याही गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे की मी माझ्या पद्धतीने वडिलांना कशी हेल्प करू शकतो, त्यांचा.